हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. चला, आज तुमच्या पूनमताईचा काय बेत बनवायची तयारी चालली? होय शिवन्या?
भात.
हा?
भात.
भात बनवायची तयारी चालली. रात्री बनवणार होतो आपण मसाले भात, पण काय रात्री बनवलाच नाही. शिवन्या, आपलं पिल्लूचा आणि अपूर्वाचा अभ्यास चाललाय आणि शिवन्या तुमच्या पूनमताईला वाटाणा सोलू लागती या. होय शिवन्या? ही काय वाटाणं भली घामेला एवढी की कढई घेतली या, वाटाणा सोलाय. आम्ही किलोवर आणलं होतं तुमच्या दाजींनी वाटाणा सोलायच्या तर आता. आणि गार पण सुटलाय. शिवन्या स्वेटर घाला नाही भावांनो बहिणींनो.
गारच नाही लागत मला.
तिला गार लागत नाही आणि तुमच्या पूनमताईला गार लागतंय. कसं काय करायचं आता?
आता गार गेलं मम्मी.
गार गेलं मम्मी, आणि माझं माशावानी गाल उकाल्यात आहे मम्मी गारट्यानी.
असली लावलं मोठी की आग होती मम्मी.
ही काय? हो का, कसं माशावानी उकाल्यात आहे गाल. हेक हेक, इकडं इकडं, परत हातपाय माशावानी उकाल्यात या. आज तुमची पूनम ताई काय बेत बनवणार आहे मस्तपैकी चणचणीत झणझणीत. तर असा आपण वाटाणा सोलणार आहे मस्तपैकी बेताला. आणि होय शिवन्या, काय बेत बनवायचा?
भात.
दोन वेळा सांगितलं शिवन्यानी भात बनवायचा म्हणून. आणि बघू मग आता भातच बनवू, नाही तर वाटाण्याचं कालवण आणि पांढरा भात बनवू, काय पण बनवू आपण. काहीतरी बेताची तयारी करावी लागल. तुमचं दाजी गेल्यात तालुक्याच्या गावाला. तर दाजी तुमचं तालुक्याच्या गावाला कशाला गेले ते?
मम्मी. ओय मम्मी.
हो.
चपात्या केल्यात ना?
हा.
मग ना चपात्या वाटाण्याच्या कालवण संग खायचं.
हा, म्हणजे वाटाण्याचं कालवण करायचं असं शिवण्याचं म्हणणं हाय. तर शिवण्या इथं बस.
वांगे आहेत का?
हो का, शिवण्याला वांग्याचं ध्यान झालं. सांगा बरं भावांना बहिणींना, तुमची पूनमताई एकतर वांग्यावर न बटाट्यावर जे दुर्लक्ष करती, पण शिवण्या आणि <laughs> पिलो अपूर्व आठवण काढून देते तुमच्या पूनमताईला. होय.
मम्मी, त्यापेक्षा भात कर वाटाण्याचा.
हम्म. इथं इथं बसून सांग ना.
अगं मम्मी, हे तू इकडे घेतलंय नाही म्हणून हे ना इकडे घेतलंय, त्यामुळे मी आले इकडे.
बरं, मी इथं ठेवते, बस.
बर.
काय सांग मामांना मावशांना काय बनवायचं?
मम्मी, वाटाण्याचं कालवण बनायचं आहे ना, त्यामुळे चपात्या संग खायचं.
हा. हा. चपात्या संग वाटाण्याचं कालवण बनवून खायचं असं शिवण्याचं म्हणणं हाय.
आणि भात नाही बनवायचं बरं का पांढरा.
मग
आपण आहे ना मसाली भात बनवायचा.
म्हणजे वाटाण्याचं कालवण बनवायचं, मसाले भात बनवायचा, अजून चपाती बनवायची.
चपाती.
म्हणजे मम्मीला चांगला 2-4 तास स्वयंपाक करायला टाइम लागला पाहिजे असं शिवण्याचं म्हणणं हाय.
नाही.
मग?
थोडं टाइम लागा म्हणून म्हणते ग.
थोडाच टाइम लागा म्हणून शिवण्या सांगते एवढं पदार्थ बनवायला. काय काय पदार्थ बनवायचं?
वाटाण्याचं कालवण, चपात्या आणि ना भात.
वाटाण्याचं कालवण, चपाती आणि भात बनवायचा आहे असं शिवण्याचं म्हणणं आहे.
मम्मी.
हो.
वालाच्या शेंगाचं कालवण बनवायचं.
हा, वालाच्या शेंगाचं आणि एवढं खाणार बी नाही बघा. बघितलं तर एक घास खाईल आणि म्हणाल आता भात झालं मला.
मम्मी, थोडेच बनव मग.
अरे शिवण्या, उद्या बनवू शिवण्या.
का?
आता आपलं संध्याकाळचं नाही म्हणून आपलं थोडंच करायचं, उद्या बनवायचं बाकीचं.
लय शेंगा सोडू वाटलेत असल्या.
तिला शेंगा सोलू वाटल्यात. मी म्हणलं खाऊ वाटल्याच म्हणती काय ना, पण नाही, सोलू वाटले ते. तर भावानं बहिणीनं, कशी काय वाटली तुमच्या पूनमताईची तयारी? वाटाण्याच्या बेताची आहे बरं का. म्हणजे आता बघू, काहीतरी नियोजन करावं लागेल. फिक्स मध्ये अजून नियोजन केलं नाही आपण, कालवण बनवायचं का मसाली भात बनवायचा.
मम्मी, मी चालले अभ्यास करायला.
हा, बरं जा. शिवण्याला पण अभ्यास करू वाटलाय. शिवण्या गेली अभ्यास कराय. दप्तर कुठं आहे बघा शिवण्याचं. हे का, किती सेफ्टी मध्ये आहे शिवण्याचं दप्तर. काढलं बघा बाहेर कपाटात. शिवण्याचं दप्तर कपाटात आहे. आता शिवण्या करणार अभ्यास. बघू दप्तरात काय काय आहे, बघू दे आम्हाला तर. उघड की दप्तर तुझं, दाखव की आम्हाला, उघडून दाखव काय काय आहे तुझ्या दप्तरात. बघा भावांना बहिणींना.
सीसी बाई का मम्मी?
हा.
सीसी आहे.
हा, शिवण्याच्या दप्तरात काय काय आहे बघू आपण. बघा.
आणि कंपास.
हा, कंपास, शिशी, अजून?
ह्याच्यात काहीच नाही.
मोकळच आहे बघ.
हा?
मोकळच आहे.
हा, आता मोकळंच आहे हे कप्पा.
हा, मोकळाच आहे कप्पा यो. चला म्हणलं आमच्या भावांना बहिणींना, सकाळीच तुमच्या पूनमताईने एक व्हिडिओ सोडलेला, त्याच्यावर काही व्हिडिओच नाही सोडला. चला म्हणलं एखादा व्हिडिओ बनवून टाकावं. परत आमचे भाऊ बहीण वाट बघत असतात ना.
आणि पाटी.
हा, पाटी. तर पाटी काय लिहिणार शिवन्या? ABCD.
पाटी आधी आहे ना, मी ना दुसरं लिहिणार, मग ABCD ही वही.
हा, वही सुद्धा, वही सुद्धा हाय बाबा शिवण्याला. नादच नाही बाबा करायचा शाळेचा. शिवण्याची शाळा भरली नाही भावांना बहिणींना अजून.
ही एक.
दोन हाय त्यो, अयो, दोन वह्या. अयो, काय कर नाही बाबा.
ही एक.
अयो, तिसरी वय, तिसरी. यो बाबा, काय खरं नाही रे बाबा. तीन तीन वया लागते ते बालवाडीला.
हम्म.
कितवीला आहे शिवण्या?
हा?
कितवीला आहे?
अगं बालवाडी ते.
बालवाडीला.
कितवीत?
बालवाडी.
आणि एवढी एवढीच्या वह्या, एवढा मोठा.
अग अग बालवाडीत आहे ग मी, बालवाडीत. अगो बया, चित्रकलेची वय सुद्धा आहे ग बया, काय करू?
आज मी चित्रकलेच्या वेळेवर ना चित्र काढ.
आता काय बाबा, नादच नाही करायचा.
हो चित्र.
अयो, शिवण्याची चित्र बी बघा भावांनो बहिणीनो, किती भारी भारी चित्र काढले शिवण्यानी. हो का, बघा किती भारी भारी काढल्यात. दिसते ती का?
आणि दाखव तुला आता दुसरे चित्र दाखव.
बघा, शिवण्याला हुशार आहे भावांनो बहिणीनो. हा, शिवण्याचा नाद नाही करायचा. बघा शिवण्याची चित्र कशी काय आहे ती. ही कोण आहे ग?
हा.
ही कोण आहे?
या पोराची मम्मी.
ह्या पोराची मम्मी आहे ही. जशी शिवण्याची मम्मी आहे तुमची पूनम ताई तशी होय.
हम्म.
हा बघा, शिवण्याच्या चित्राचा नाद नाही करायचा भावांनो बहिणींनो.
आणि हो का?
ही कोण आहे ग?
कोणची?
ही.
ती बाई पक्ष्यांची मैत्रीण.
कोणाची?
पक्ष्यांची मैत्रीण.
पक्ष्यांची मैत्रीण आहे भावांनो बहिणींनो. हो का, आता पक्षी तर दिसना तर झाले तर या रांगावलं नाही तर.
ठीक आहे.
हा, दिसलं का आता? पक्ष्यांची मैत्रीण आहे ही. ही पक्ष्यांची मैत्रीण आहे शिवण्यासारखी.
दाखव शिवण्या.
लय शिवण्या चित्र तीन काढती. भारी आहेत ना चित्र? शिवण्या तशी हुशार आहे बर का भावानं बहिणीनं. लय चित्राचा ह्याचा तिला नाद आहे. चित्र काढ, कुठं काय ABCD काढ. पण खेळण्याचा पण तेवढाच नाद आहे बर का. भांडी कुंडी.
हम्म.
ही कोण आहे रे?
कोणतं?
ही कोण आहे?
कोणची?
ही कोण आहे?
ही?
हा.
ती बाई पोरगी.
पोरगी आहे बघा, पोरगी शिवण्याने काढलेलं. बघा शिवण्यान, आपल्या भावानं बहिणीनं, शिवण्याने किती मोठा उद्योग करून घेतलेला होता. हो का, बघू इकडे या. हो का, हो का, आता बरं झालंय बर का. हो का, आता पडली होती, अख्खा हात सुलटून घेतला होता. हो का, आता दुखतंय का?
नाही.
आपल्या घराचं काय चाललं होतं काम? काय चाललं होतं ग काम?
हो पिलूताईने गणपतीचं काढलंय.
आपल्या घराचं काहीतरी काम चाललं होतं, तवा पडली होती.
मम्मी हो गणपतीच.
पायऱ्याचं काम, आपल्या घराच्या पायऱ्याचं काम चाललं होतं.
हा. मम्मी गणपतीच
हो का, गणपती बाप्पा बी काढलाय शिवण्याने, हो का, आणि देवाला आलेली.
मी नाही काढला, पिलूताईने.
मग पिलूताईने काढलाय हो का गणपती बाप्पा.
कुठे
मामाने काढलाय, मामाने. हा
मी नाही.
आवी मामाने काढलाय वाटतं गणपती बाप्पा.
हो.
आवी दादाला गणपती बाप्पा ती काढायचं लय नाद.
हा मामाने गणपती केलेले ना.
हा, गणपती बाप्पा केलेला ना मामाने, शिवण्याला आहे माहिती. तर शिवण्या अशी पडली होती भावानं बहिणीनं, तर अक्क तिचा हात सोलाटला होता, रक्त बंबूळ झालता. ती बरं झालं आता,
आता हे तर चित्र काढणार मी.
हात सुद्धा लावू देत नव्हती शिवण्या. आमच्या बहिणींचा झाला का नाही स्वयंपाक पाणी?
आता बघ मम्मी कसलं चित्र काढते मी.
बघू की कसलं काढती, मला पण बघायचंय चित्र.
मम्मी झाल्या दाखवी.
हा हा, बर बर बर, चालतंय चालतंय. आता चित्र काढाय शिवण्या व्यस्त झालेली आहे भावांना बहिणींना, आणि तुमची पूनमताई वाटाणं सोलण्यात व्यस्त झालेली हाय. तर वाटाणा आपल्याला लय मोठं सोलायच्या ताई, ते काय एवढं मोठं आहे तर वाटाणं सोलायला. चालली तुमच्या पूनमताईची तयारी स्वयंपाका पाण्याची. स्वयंपाक पाणी केल्याशिवाय मार्ग नाही. आता वारं बंद आहे बरं का, पण गार लय सुटतंय, गार लय बेकारवाणी आहे इकडं. आमच्या बहिणींनी काय काय तयारी केली आज, काय काय स्वयंपाकाची तयारी आहे? मस्त पैकीच तयारी असणार आहे आमच्या बहिणींची बी.
मम्मी झाले दाखवीन बरं का चित्र.
बर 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 बर, चालतंय. झाल्यावर दाखव शिवण्या, काहीच अडचण नाही शिवण्या, काहीच अडचण नाही. काय वाटाण्याचं गेलं का काय तोंडात? शिवण्या दाखवणार आपल्याला झाल्यावर चित्र, मस्तपैकी चणचणीत आणि झणझणीत असं चित्र. तर भावांना बहिणींना काढ करते मग चांगला झणझणीत चणचणीत स्वयंपाक बेत आपला आजचा. आणि कोणा कोणाला बघायचंय आज पूनमताई काय काय बेत बनवणार आहे, त्या भावांनी बहिणींनी कमेंट करून नक्की सांगा तुमच्या पूनमताईला.
म्हणजे तुमची पूनम ताई बेत दाखवल तुम्हाला, नाही तर मग नाही दाखवायची बाय. तुम्ही म्हणला होय तर दाखवल बर का भावांना बहिणींनो. आणि तसा बी आमच्या भावांना बहिणींना आवडतो बरं का तुमच्या पूनम ताईंनी जेवणाचा ह्याचा बेत टाकलेला बघायला आवडतो, माहित आहे तुमच्या पूनम ताईला. पण बऱ्याच दिवस झालं तुमच्या पूनम ताई काय जेवणाचं ह्याचा बेताचा व्हिडिओ जरा कमी रेंजमध्येच टाकती, पण चालू करावं लागेल टाकायला आता आपल्याला. मस्त भारी भारी गावरान पद्धतीचं जेवणाचं बेत बनवून. आता आपण काय म्हणजे आता ही शहरातलं कसं ती इडली डोस पावभाज्या कुठं काय असलं नाही बरं का भावांना बहिणींना, आपण आज अजून पकावलं बी नाही आणि खाल्लं बी नाही. आता आमच्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई इडली डोस करत जा, पावभाज्या करत जा, परत अजून काय, परत काय बाया पावभाजी इडली डोस लय काय बी पदार्थ आहे तर पण आपल्याला नाही बाया जमत, उतापा. पण आता बघू, करू प्रयत्न आपण करण्याचं, तसं बी तसा स्वयंपाक सिटी टाईपचा स्वयंपाक शहरातल्या सारखा स्वयंपाक केल्यावर लेकरं गावाकडची खात नाहीत. गावाकडच्या लेकरांना सवय लागलेली असतात चटण्या मीठ मिरची खायची खरड. असे गावाकडची लेकरं वेगळ्या पद्धतीनं जेवण करते. आणि दन काय म्हणतात, काय असल नसल ती पुढं आलेलं खाते ती गावाकडली लेकरं. ही गावाकडल्या लेकरांचं सिस्टीम जरा वेगळंच आहे. आणि आमच्या भावांना बहिणींना तर माहितीच असेल, कारण की आमचे भाऊ बहीण गावाकडली बी आहेत काय, ती आता सिटीत सेटल झाले ती नोकरी पाण्याला. पण तुमची पूनम ताई मात्र बेत असा चणचणीत झणझणीत शिवण्या म्हणती तसाच बनवणार बरं का. होय शिवण्या, चणचणीत आणि झणझणीत. चला मग भावांना बहिणींना बनवते मग आता आपला बेत. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. चालला ह्यांचा अभ्यास, आणि जमलं तर जेवणाचा व्हिडिओ बी टाकन तुम्हाला काय काय बनवलाय तुमच्या पूनम ताईने बेत ती. आणि जर नाही जमलं तर नाही बी यायचा, पण बघू प्रयत्न तर करू आपण टाकण्याचा. घ्या मग सगळ्यांनी काळजी आपापली, आणि सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा.
आणि तंदुरुस्त राहा. बघा चित्र शिवण्याने काढलेलं आहे भावांनो बहिणींनो. हो का, हो का पोरगी काढली आहे, दिसती का? भारी काढली ना शिवण्या, हुशार झाली, चित्र भारी काढी ती. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
Bye.
Bye bye.
Bye. Bye.